नमस्कार, मी तेजश्री, श्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवूयात तवा अंडा मसाला, तेही झटपट, कोणतंही वाटण घाटण न करता, एकदम ढाबा स्टाईल. तुम्हाला देखील नक्की आवडेल, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. हा तवा अंडा मसाला बनवायला आपल्याला जास्त काही भांडी देखील भरवण्याची गरज नाही आहे, त्यामुळेच मी गॅसवर तवा ठेवला आहे. यामध्ये फक्त 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान अशी तडतडू द्यायची, मगच अर्धा चमचा जिरे देखील घालायचे. जिरे छान असे फुलले गेले की 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालूयात. आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा, त्यामुळेच गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवते, कारण फुल गॅसवर कांदा जर परतवला तर तो डार्क रंगावर परतला जातो आणि एकदम कमी गॅसवर तळला गेला परतवला तर तो व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम करूयात आणि अगदी छान असं पाणी सुटेपर्यंत किंवा सॉफ्ट होईपर्यंत हा परतवून घेऊयात. जरा वेळातच कांदा हलकासा गुलाबीसर झाला की लगेचच एक लालबुंद टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हा टोमॅटो पटकन मौसूद शिजला जावा याकरिता अर्धा चमचा मीठ घालायचे. तुम्ही एकाच वेळेला संपूर्ण मीठ गरजेनुसार घातलं तरी देखील चालणार आहे. आता पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आणि लगेचच छान असं मौसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचे, परतवून घ्यायचे. त्यामुळे यावर झाकण ठेवूयात आणि गॅसची फ्लेम एकदम कमी करून देऊयात. आता आपण अंडे उकडवून घेणार आहोत. त्याकरिता मी या ठिकाणी अगारोचं एक बॉयलर मागवलंय. यामध्ये मला अंडे उकडवणं फारच सोपं वाटलं म्हणूनच मी हे तुमच्यासोबत शेअर करते. तर यामध्ये ना आपल्याला एक मेजरिंग कप मिळतो, या पद्धतीचे एक ट्रे मिळतो, याचा वापर मी तुम्हाला पुढे दाखवते. हा आहे अंडे ठेवण्याचा ट्रे, यामध्येच अंडे ठेवायचे आहेत आणि मगच उकडवायचे आहेत. हे मशीन इलेक्ट्रिक असल्यामुळे यामध्ये ना आपल्याला फक्त पाणी टाकायचे या ठिकाणी आणि बटन चालू करून द्यायचे. अंडे उकडले गेले की आपोआपच हे मशीन बंद होतं. आता यामध्ये पाणी टाकूयात. याच कपाच्या खाली एक पिन आहे, ती पिन या अंड्याला थोडीशी टोचायची, यामुळे ना अंड सोलायला फार सोपं जातं. आता संपूर्ण अंडे या ट्रेमध्ये ठेवून घेऊयात. एका वेळेला भरपूर सारे अंडे मावत असल्यामुळे संपूर्ण फॅमिलीला एकाच वेळेला हे अंडे न फुटता एक सोबत एकसारखे व्यवस्थित उकडले जातात. आता बटन चालू करून देऊयात. आता एवढ्या वेळामध्ये आपलं इकडे कांदा टोमॅटो व्यवस्थित असे परतले गेले आहेत. झाकण खोलून बघूयात. दोनही साहित्य अगदी मौसूद व्यवस्थित शिजले गेले आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊयात, हलवून देऊयात. आणि आता यामध्येच घालायचंय 1 चमचा आलं आणि लसूण पेस्ट, सोबतच काही सुके मसाले, अर्धा चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद. आणि आता पुन्हा एकदा या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होईपर्यंत फक्त अर्धा मिनिटाकरिता हे परतवून घेऊयात. लगेचच मसाले या तव्याला चिकटायला लागतात, त्यामुळे यामध्ये लगेचच गरजेनुसार म्हणजेच ग्रेव्हीच्या हिशोबाने पाणी घालायचे. तर साधारणतः 1 ग्लास मी सुरुवातीला पाणी घातले. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून देते, हलवून देते. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आणि हे व्यवस्थित असं शिजवून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपल्या इकडे अंडे देखील व्यवस्थित असे उकडले गेलेले आहेत. झाकण खोलून बघते, कारण हे मशीन ॲटोमॅटिकच बंद झालेलं होतं. अंडे आपले गरम असल्यामुळे लगेचच थंड पाण्यामध्ये टाकते, यामुळे ना अंडे पटकन सोलले जातात. तुम्ही जर रेग्युलर पातेल्यामध्ये जरी हे अंडे उकडवले असतील तरी देखील थंड पाण्यात टाका, अंडे पटकन सोलले जातील. आता या ट्रेचा वापर करून दाखवते. तर बघा, एखादं अंड घ्यायचं, ते फोडायचं आणि या ट्रेमध्ये टाकायचं. सोबतच चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट किंवा आवडीचे मसाले टाकायचे आणि स्टीम व्हायला म्हणजेच वाफवायला हे ठेवून द्यायचं. एका वेळेला 4 अंडी आपली बॉईल होऊ शकतात, वाफवू शकतात. हे तुम्ही ब्रेडसोबत ऑमलेटसारखं खाऊ शकतात. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटांमध्येच आपलं उकडलेलं अंड देखील तयार झालंय. अगदी मस्त असं मौसूद आतमध्ये शिजलं गेलंय. आता आपले अंडे देखील थंड झालेत, ते लगेच सोलून घेऊयात. तर बघा, आपलं हे अंड देखील परफेक्ट असं उकडलं गेलंय आणि त्यासोबत पटापट सोललं देखील जातंय. आता या अंड्याचे 2 भाग कट करून घ्यायचे आहेत, अगदी या पद्धतीने. परफेक्ट. एवढ्या वेळामध्ये आपल्या या ग्रेव्हीला देखील छान अशी खळखळून उकळी आली आहे. मस्त अशी घट्टसर ग्रेव्ही तयार झाली आहे. पण या ग्रेव्हीमध्ये ना कांदा एकीकडे, टोमॅटो एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं, त्यामुळे हे आपण सुरुवातीला मॅशरने मॅश करून घेऊयात पावभाजीसारखं, ज्यामुळे आपली एकदम घट्ट स्वरूपाची ग्रेव्ही तयार होईल. तर बघा, या स्वरूपाची कन्सिस्टन्सी याला असायला हवी. लगेच आता यामध्ये अंडे सोडून घ्यायचे आहेत. अगदी एकसारखे व्यवस्थित हे अंडे ठेवा. सुरुवातीला आतील बाजू आहे ती वरच्या साईडने ठेवायची, ज्यामुळे यातील बलक जे आहे ते ग्रेव्हीमध्ये पडणार नाही, व्यवस्थित अंड्यामध्येच टिकून राहील. एखादा मिनिट हे अंडे खालच्या साईडने शिजले गेले की मगच हे पलटवून दुसऱ्या साईडने देखील पलटवून टाकायचे. यामुळे आपली ग्रेव्ही या अंड्यांना अगदी परफेक्ट अशी कोट होते आणि अंड्यांची टेस्ट आणखी जास्त छान येते. तयार झालाय आपला चमचमीत तवा अंडा मसाला, जो चवीला अतिशय भन्नाट आहे, बनवायला फारच सोपा आहे, कमीत कमी फाफट पसाऱ्यामध्ये तयार होतो. जेव्हा कधी आपल्याला नॉनव्हेज खाण्याची इच्छा होईल त्यावेळेला अगदी जेंट्ससुद्धा साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवू शकतील इतका हा सोपा आहे. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, आलेले अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सर्वात शेवटी यावरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम सर्व करायचं. तयार झालेला तवा अंडा मसाला तुम्ही पावासोबत, ब्रेडसोबत, चपाती किंवा भाकरीसोबत देखील सर्व करू शकता, भन्नाटच लागेल. मी हा पावासोबत सर्व करणार असल्यामुळे जर असा पावाला तडका देते, त्याकरिता तव्यावर थोडीशी ग्रेव्ही टाकली आहे, कोथिंबीर घातली आणि हा पाव दोन्ही साईडने छान असा खमंग आणि खरपूस भाजून घेते. अगदी मस्त असा आपला चमचमीत पाव देखील तयार झालाय. तुम्ही कधी ट्राय करणार आहात कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.
अगदी ढाब्यावर मिळतो तसाच सेम चवीचा आपला तवा अंडा मसाला तयार झालाय.